मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अनिवार्य पेन्शनसाठी पंधरा हजार पगाराची मर्यादा बदलेल का? जाणून घ्या सुरू असलेल्या तयारीबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागराजू यांनी मंगळवारी सांगितले की लोकांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी अनिवार्य पेन्शनसाठी पंधरा हजार रुपये प्रति महिना वेतन मर्यादेचा पुनर्विचार करण्याची गरज आहे. नागराजू म्हणाले की काही लोक, विशेषतः खाजगी क्षेत्रात काम करणारे, जे दरमहा पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त कमावतात त्यांना कोणतेही पेन्शन कव्हर नसते आणि ते मोठे झाल्यावर त्यांच्या मुलांवर अवलंबून राहतात. हे खूप वाईट आहे. नागराजू यांनी स्पष्ट केले की दरमहा पंधरा हजार रुपयापेक्षा कमी उत्पन्न असलेल्यांसाठी ई पी एफ प्रणालीमध्ये नोंदणी अनिवार्य आहे. तथापि पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांसाठी अनिवार्य नाही. अधिकाऱ्यांनी सांगितले की आपल्याला याचा विचार करण्याची गरज आहे. जे थोडे जास्त उत्पन्न देतात त्यांचे भविष्य आपण कसे सुरक्षित करू शकतो, जेणेकरून त्यांचे भविष्य सुरक्षित असेल आणि ते म्हातारपणात त्यांच्या मुलावर अवलंबून राहू नयेत. ए पी वाय लाभार्थींची संख्या आठ कोटीपेक्षा जास्त आहे. मित्रांनो, येथे सी I I finance समिटमध्ये बोलताना नागराजू यांनी हे एक विसंगती म्हणून वर्णन केले. सरकारच्या जास्तीत जास्त लोकांना पेन्शन योजनांमध्ये आणण्याच्या उद्दिष्टांपासून दूर जाते. नागराजू म्हणाले की सरकार समर्थित अटल पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या त्र्याऐंशी दशलक्षापर्यंत पोहोचवली आहे आणि त्यापैकी अठ्ठेचाळीस टक्के महिला आहेत. ते म्हणाले की असंघटित क्षेत्रातील लोकांसह अधिकाधिक लोकांना सामाजिक सुरक्षा उपायांतर्गत आणण्याचे सरकारचे प्रयत्न भविष्यातही सुरू राहतील. जनरल झेड समोरील सर्वात मोठे आव्हान. याच कार्यक्रमात विमा नियामक आर I R D A चे सदस्य स्वामीनाथन एस अय्यर म्हणाले की वाढत्या ग्राहकांच्या मागणीत तरुण पिढीला तीस वर्षात निवृत्त झाल्यावर पुरेसा निधी उपलब्ध करून देणे हे एक आव्हान आहे. ते म्हणाले की वाढत्या ग्राहकवादामुळे आज आपण तीस वर्षात निवृत्त झाल्यावर पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यासाठी काय करू शकतो हे आपल्या सर्वांसमोरील आव्हान आहे. अय्यर म्हणाले की दोन तृतीयांशपेक्षा जास्त भारतीयांकडे जीवन विमा नाही. पंचवीस वर्षापूर्वी विमा क्षेत्र खाजगी क्षेत्रासाठी खुले करण्याचे उद्देश हा क्षेत्र अधिक समृद्ध करणे हा होता. त्यांनी खेद व्यक्त केला की विमा कंपन्यांच्या पंच्याऐंशी टक्क्याहून अधिक व्यवसाय शहरी भागातून येतो आणि दुर्गम भागात कव्हरेज अपुरे आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.